नंतर फुले शाहू आंबेडकरांचा विचार ज्यांनी.
kolhapur उत्तर विधानसभा मतदारसंघाच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या निमित्तानं आज या लक्ष्मीपुरी परिसरामध्ये होत असलेली सभा मी फक्त चारच मिनिटं बोलणार आहे. त्यानंतर आपण आपापल्या घरात जाऊन कुकर लावून जेवायला बसायचं आहे. या ठिकाणी आज आपलं हे लक्ष्मीपुरी वसाहत आणि हा परिसर पवित्र झाला, पवित्र झाला. कशासाठी? या जगातलं एक नेतृत्व महात्मा गांधी, त्यांचे पंतू आमच्या भागामध्ये आले, ह्याच्यासारखं भाग्य काय? ज्या महामानवाला म्हटलं जायचं दे दी हमें आजादी खडग बिना ढाल, दे दी हमें आजादी खडग बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल. अरे त्या महामानवानं ना तलवार ना ढाल, एक चिडचिडीत माणूस अर्ध कपड्यावर बाहेर पडून जगाच्या मोठ्या महासत्तेला इंग्रजांना हादरा दिला आणि तुमचा माझा देश लाखो कार्यकर्त्यांना, लाखो देशवासियांना बरोबर घेऊन ज्या महात्मा गांधीने आपल्याला स्वातंत्र्य दिलं, गुलामगिरीतून मुक्त केलं, त्यांचे पंतू आपल्या इथे येतात, त्यांच्या रक्ताचे वारस इथे येतात. ह्याच्यासारखं पुण्य काय आहे आपलं? आणि एकीकडे भाजपवाले आमच्यासारखा राष्ट्रप्रेमी कोणच नाही, आमच्यासारखा राष्ट्राभिमान कोणच नाही, देशप्रेमी कोण नाही, जात धर्मावरनं ते देशप्रेमी कोण आणि देशद्रोही कोण ठरवतात. अरे तुम्ही तर इंग्रजांचे गुलाम होता. महात्मा गांधी ज्या वेळेला चळवळ करत होते, मिठाचा सत्याग्रह, स्वतःच्या अंगावर काट्या खाल्ल्या, जेलमध्ये गेले, त्यावेळी यांचे हे आर एस एस खबरीचं काम करत होते, खबरीचं, इंग्रजांचे खबरी तुम्ही आणि आम्हाला देशप्रेम देशद्रोही शिकवतात. हा झाला इतिहास. त्यांचेच आता अलीकडे वंशज, तिकडे आता वारसदार त्या महायुतीत आमच्या समोर आज आमच्या आमच्या गावामध्ये आपल्या आपल्या वॉर्डामध्ये आले. ते आता कशा प्रकारे आले? मी मी भाषणापेक्षा माझ्या माता भगिनींना विचारणार आहे, निवडणूक वीस तारखेला आहे, मतदानला येणार आहे ना? पाठीमागणं मतदानला येणार आहे ना? हा लोकशाहीमध्ये लक्ष्मीपुरीतल्या गरीबाच्या माझ्या माता भगिनीला पण एकच मत आणि त्या अंबानीच्या पत्नीला पण एकच मत. हे कुणी अधिकार दिला? बाबासाहेब आंबेडकरांनी. कुणी दिला? मग तो मतदान एक एक मत तुम्ही स्वाभिमानानं देणार का विकत देणार? कशाने देणार? खरं आहे, या kolhapur आत वीस तारखेला असं मतदान होणार, स्वाभिमान जिंकणार, पैसा हरणार.
तुम्ही भ्रष्टाचारी माणसाला देणार का गोरगरिबांच्या सेवा करणाऱ्या माणसाला मत देणार? कुणाला देणार? kolhapur चे रस्ते कसे झाले, चांगले आहेत का वाईट आहेत? मग त्या रस्त्याचे पैसे कुणी खाल्ले? कुणी खाल्ले? मग त्या खाणाऱ्याला देणार का इथून पुढे ते पैसे वाचवणाऱ्याला देणार? पंधरा वर्ष ज्यांच्याकडे सत्ता आहे, दहा वर्ष आमदार, पाच वर्ष नियोजन मंडळचा कॅबिनेट दर्जा ज्यांच्याकडे आहे, आता विरोधी उमेदवार आहेत, त्यांना किती वेळा मतदान करणार? माता भगिनीनो, भाजी निवडताना चांगलं आणि किडकं बाजूला करता का नाही? तव्यावरची भाकरी किती वेळ ठेवता? जास्त वेळ ठेवली तर ती करपते का चांगली राहते? माता, ही kolhapur उत्तरची भाकरी पंधरा वर्ष सत्तेत आहे, परतली पाहिजे का नको? मग परतून हे चांगलं कुकरचं अन्न राजेश लाटकरच्या माध्यमातून मुंबईला पाठवलं पाहिजे का नको? तर माता भगिनीनो, वेळ खूप झालाय म्हणून मी प्रश्नोत्तर का केलो हे कळलं पाहिजे लोकशाहीमध्ये. उगीच काहीतरी येऊन कोणतरी फुलबुलया करणार, तुमचं मत घेणार. बाबासाहेबांनी यासाठी लोकशाहीमध्ये मताचा अधिकार दिलाय. प्रश्न विचारा त्यांना, आम्हाला पण विचारा प्रश्न. या रणरागिणी तुम्ही महाराणी ताराणीचं हे आमचं kolhapur, ज्या महाराणी ताराणीनं औरंगजेबाला अकरा वर्ष झुंजवलं आणि इथली सत्ता येऊ दिली नाही, अशा या महाराणा ताराणीचं तुम्ही महाराणी ताराणीचं तुम्ही वारसदार आहे. प्रश्न विचारा. राहुल गांधी सांगतात डरो मत. जर प्रश्न विचारला नाही तुम्ही तरी लोकशाही काय कामाची नाही. मग तुम्हाला इथून पुढे लोकशाही पाहिजे का हुकुमशाही? मग लोकशाहीमध्ये प्रश्न विचारला पाहिजे का नको? मग त्यांना विचारा ना, का रे बाबा माझ्या kolhapur चे रस्ते असे का झाले? आम्ही हजारो कोटीचे बोर्ड वाचले, तीन हजार कोटी चार हजार कोटी चाची काकी कसं लिहायचं तरी शून्य कशा त्या लिहायला जमतात काय? चार हजार कोटी, एक दोन तीन चार पाच, अरे काय त्या चार हजार कोटीच्या व्याजात पण आमचं kolhapur नटलं असतं की हो. आज आमचं kolhapur भकास केला सा आणि निवडणुकीत येऊन आता साडी वाट, माझ्या तरुण मुलांना दारू वाट, कुठं त्यांना मटणाच्या फोडी दे. अरे लई काम केलंय भारी, तर का करायलाय मताचा बाजार? माझा प्रश्न आहे, मतदान प्रामाणिकपणे केलं पाहिजे का विकत केलं पाहिजे? हा आपल्या आत्म्याला प्रश्न विचारा. भविष्यात गोरगरिबाला जर स्वाभिमानाचं जीवन जगायचं असेल तर आपलं मतदान हे स्वाभिमानानंच झालं पाहिजे.
प्रश्न विचारले पाहिजेत, त्यांनी समोर येऊन उत्तर दिलं पाहिजे. आम्ही काय काम करणार नाही, आम्ही लोकांना फसवणार, खोट्या स्वप्न दाखवणार आणि निवडणूक आली की तू त्या जातीचा, तू त्या धर्माचा, शिवाजी महाराज आमचे, ते तुमचे, भगवा आमचा, निळा तुमचा, हिरवा यांचा, पिवळा त्यांचा. अरे तुम्ही कोण ठरवणार? या निसर्गाने दैवाने जन्माला घातले, आभाळ वर निळा आहे, झाडं हिरवी आहेत, आमचा भगवा पवित्र आहे, कशाला रंगाचा फरक तुम्ही करता? झाड म्हणता का मी अमुकच जातीला तेवढा ऑक्सिजन देणार? आकाशातनं पाऊस पडताना म्हणताय मी अमुकच धर्मावर पाऊस पडणार, असं म्हणताय का? बघा फटाके वाजला खरं. जी लोक अशा फटाक्या बघा गांधी साहेब म्हणाले तेवीसला पण आपल्या वाजणार. माता भगिनीनो, हे मी जे सांगतो आपल्याला का पाहिजे हे माहीत? या लोकांनी काय ठरवलंय, नुसत्या जाती धर्माचा तेढ उभा करायचा आणि आमच्या त्या सगळ्या जाती दंगलीमध्ये आमची गोर गरिबाची पोरं त्यांच्या हातातच दगड देतात, दंगा होतो, दुकानं बंद, व्यापार बंद. माझ्या kolhapur जर एक दिवस बंद पडलं तर जवळजवळ हजार शेकडो कोटीचं नुकसान होतं. सकाळी उठून जे कामाला जाणार, संध्याकाळी त्या मुलाबाळांचा वडील जे काही दोन पैसे घेऊन येणार, ती माता भगिनी वाट बघते की माझा नवरा कधी परत येतो आणि मी माझ्या मुलांना कधी जेवण करून घालते. अरे kolhapur माझा बंद पडलं, त्या गरीबाची चूल कशी चालणार याचा विचार कधी यांनी केलाय का? हे या निवडणुकीत त्यांना विचारलं पाहिजे. सारखं का जाती धर्मावर येतात? निवडणूक विकास कामावर झाली पाहिजे. तुम्ही काय आरोग्याच्या सेवा दिला, काय शिक्षणाच्या सेवा दिला, काय तुम्ही रस्ते, गटर, पाणी, लाईट, इन्फ्रास्ट्रक्चर kolhapur साठी काय काय केला हे तुम्ही येऊन सांगितलं पाहिजे. जात धर्माच्या गप्पा मारल्या म्हणजे राजकारण होत नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तुम्ही प्रत्येकाने आपलं डोकं शांत ठेवून, डोळे उघडे ठेवून, कान सक्षमपणे चालू पाहिजेत आपले. चुकीचा संदेश आला तर तो संदेश तिथेच ब्लॉक करायचा. आता त्या विरोधकांना कळले की छत्रपती शाहू महाराज आमचे आपले लाडके नेते आणि महाराष्ट्राच्या राजकारणातला एक अढळ तारा आपले bantipatil साहेब आणि मालोजी राजेंनी एक kolhapur च्या सामान्य कार्यकर्त्याला माझ्यासारख्याला उमेदवारी दिल्या आणि ती कोल्हापूरकरांनी उचलून धरल्या, त्यांच्या पायाखालची वाळू सरकल्या. आपला विजय म्हणजे काळ्या दगडावरची रेष आहे.
त्यामुळे त्यांना सूचना झाले काय करू काय नको. त्यामुळे खोटा प्रचार, विषारी प्रचार त्यांनी चालू केलाय. अहो पंधरा वर्ष सत्ता भोगालाय, तुम्ही मुद्द्यावर बोला, मुद्द्यावर. विरोधी नेते, आमच्या विरोधी उमेदवार, त्यांचे समर्थक, त्यांना माझी कळकळीची विनंती आहे, विनम्रपूर्वक विनंती आहे, मुद्द्यावर बोला. काय काय तुम्ही केलं, कसं कसं केलं, माझं kolhapur कसं लुटलं, हे तुम्ही आम्ही तुम्हाला बिंदू चौकात येऊन सांगतो. तुम्ही त्याची तयारी आहे का याच्यावर तुम्ही बोललं पाहिजे. तुम्ही कसंही लुटणार, आम्ही बघत बसायचं. आम्ही या ठिकाणी मला सांगा, सगळीजण घरभाडा भरताय का नाही? घरभाडा भरताय का नाही? लाईट बिल भरताय का नाही? काही लोक इन्कम टॅक्स देताय का नाही? जीएसटी देतोय का नाही? गाड्या घेतल्यात, गाड्याचा टॅक्स भरताय का नाही? मग हे टॅक्स सगळे आम्ही देतोय, तर आम्ही तुम्हाला प्रश्न विचारणार. आम्हाला कुणी विचारायचं नाही की का विचारताय, असं नाही. मोठी श्रीमंत लोकच इन्कम टॅक्स देतात, जीएसटी देतात. माझा तर लहान लेकरू ज्यावेळी कुरकुरे खातंय पाच रुपये दहा रुपयाचं, त्यातनं पण एक रुपये जीएसटी जातोय. तुम्ही ज्या वेळेला भाजीपाला जे काय विकत घेताय किराणा माल, त्यातनं पण जीएसटी जातोय, तुमचे पैसे कट होतात. मग त्या पैशातनच ही लोक टक्केवारी मिळवतात. मग त्या पैशाचा हिशोब विचारला पाहिजे का नको? माता भगिनींना विचारला पाहिजे का नको? ते जर तुम्ही विचारला नाही तर भविष्यात अशीच लूटमार करणारी लोक जर परत परत यायला लागली तर तो पैसा तुमच्याकडनंच वसूल होणार. मग तेलाचे दर वाढणार, डाळीचे दर वाढणार, साखरेचे दर वाढणार, गाड्यांचे दर वाढणार, पेट्रोलचा दर वाढणार. मग आपण बसायचं घरात रडत. हे मग पाच वर्षातनं एकदा जे मतदान येतंय त्या मतदानावेळी जर तुम्ही जागा नाही राहिलात तर याच्यासारखं नुकसान काय नाही. कोण काही सांगू दे, त्यांना प्रश्न विचारा. आम्ही का सांगतोय? प्रश्न महत्वाचे आहेत, प्रश्न. त्यामुळे kolhapur जागृत झाले. kolhapur आता स्वाभिमानी गाव आहे, हे रांगडे गाव आहे. जसं डोक्यावर घेतं तसं डोक्यावर खाली पायाखाली पण घ्यायला काय कमी करत नाही. त्यामुळे कोल्हापूरकरांनी ठरवलंय, मी कोण आहे? माझे आई वडील शिक्षक, मी एक सदर बाजार विचारमार्ग कदमवाडी कोळनाका परिसरातनं तरुण मंडळ क्रीडा मंडळ करत नगरसेवक, स्टँडिंग चेअरमन, माझी मिसेस साहेब ॲडव्होकेट सुरमंजरी लाटकर महापौर झाली. या कोल्हापूरच्या एक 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 प्रश्नात लक्ष घालत गेलो, चांगले काम करत गेलो. गोरगरिबांच्या आपुलकीच्या आणि आशीर्वादामुळे मला आज या महाविकास आघाडीने देशातल्या एवढ्या मोठ्या काँग्रेस पक्षाच्या पुरस्कृत उमेदवारी मिळाली. इथंच गरीब माणूस जिंकला.
इथंच कोल्हापुरी माणूस जिंकला साहेब. छत्रपती शाहू महाराजांच्या क्रांतिकारी विचाराचा हा विजय आहे. त्यामुळे माझ्या कोल्हापूरकरांना हात जोडून विनंती आहे, अखंड कोल्हापूरच नाही महाराष्ट्र, अखंड देश या निवडणुकीकडे बघत आहे. तुमच्या या तुमच्या आपल्यातला प्रामाणिक कार्यकर्ता जिंकणार का भ्रष्ट नेता जिंकणार हे अखंड देश बघत आहे. त्यामुळे कोल्हापूरकरांनी ही निवडणूक एकदम टाईट प्रामाणिकपणे स्वाभिमानानं जशी हातात घेतलेली आहे तेच सात दिवस कंटिन्यू तुम्ही ठेवा. तुमचे मित्र नातेवाईक सगळ्यांना मोबाईलवरनं मेसेज करा, व्हॉट्सअप करा. एकच नारा, प्रेशर कुकर, तुमचा आमचा राजू लाटकर. मी आमदार झाल्यानंतर तेवीस तारखेनंतर मला काय बुके हार कौतुक काय नको. माझी एकच घोषणा आहे, आमदार आपल्या दारी तुमच्या तुमच्या भागामध्ये येऊन तुमचे प्रश्न जाग्यावर सोडवणार, समोर अधिकारी इथं उभा करणार. हे आमदाराचं काम असलं पाहिजे. मला बॉडीगार्ड नको, माझ्या काकात लिंबू आणून असं ताट करून मला काही गरज नाही. तुम्हाला गुंडगिरी पाहिजे का प्रामाणिकपणाने सेवा करणारा कार्यकर्ता पाहिजे? तुम्हाला लूटमार करणारे टोळी पाहिजे का तुमच्या दारापर्यंत कामं आणून देणारं नेतृत्व पाहिजे? हे ठरवणार ही ही निवडणूक आहे. त्यामुळे कोल्हापूर करो, इथं माता भगिनी जास्त आहेत, त्यांना चांगलं वाईट खरं खोटं सगळं चांगलं कळतं. त्यामुळे माझी कळकळीची विनंती आहे, ज्या अपेक्षेनं जो एक मोठा निर्णय छत्रपती शाहू महाराज, बंटी साहेब, मनोजराजे यांनी एक घेतला आणि तुमच्या आमच्यातला एक सामान्य कार्यकर्त्याला एवढं महत्व दिलं, त्यांनी विचारलं नाही मला तुझ्याकडे पैसे आहेत का, तुझ्या पाठीमागे कोण, तुझ्या राजकारणी घरात कोण आहे का, नाही. ही शाहू नगरी आहे, अठरा पगड बारा बलुतेदार जमातीला घेऊन जाणारे एक गाव आहे. त्या ठिकाणी उमेदवार द्यायचा तर एक कार्यकर्ता द्यायचा आणि तो कार्यकर्ताच मुंबईला आमदार म्हणून पाठवायचा. हा चंग त्यांनी बांधून निर्णय दिला. आणि आमदार ह्याच्यामध्येच आमदार तो आमचा मोठेपणा नाही, ते एक घटनात्मक पद आहे, ते लोकांच्या सेवेसाठी उपयोगात आणायचं पद आहे. नगरसेवक नगरीचा सेवक आहे, दादागिरी करणारा प्रतिनिधी नसतो. त्यामुळे माता भगिनीनो, वीस तारखेला मतदानाला आपापल्या घरातून कुकरचं शिटी घेऊन मतदानाला बाहेर पडा. सात नंबरला प्रेशर कुकरचं चिन्ह आहे, त्या चिन्हासमोरचं बटन दाबून तुमचा हा भाऊ, तुमचा हा मुलगा याला प्रचंड मताने विजयी करून आपली सेवा करायची संधी द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. मी म्हणेन कुकर बघ्या कसा आवाज आहे, कुकरच्या आवाजापेक्षा शिट्टी मोठी आहे का बघ्या आवाज. मी म्हणेन कुकर कुकर, तुम्ही म्हणायचं प्रेशर कुकर. कुकर कुकर, हात वर करून कुकर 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 कुकर. वाजली विरोधकाची जोरात शिट्टी वाजली आहे.
आणि यानंतर.